नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये इस्रायलमुळे सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता इस्रायलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी. पण असं काय घडलंय इस्रायलमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये अखेर देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, हा जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता इस्रायलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी. पण असं काय घडलंय इस्रायलमध्ये की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या भावात 100% येणार प्रचंड तेजी आणि मग इस्रायलमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव का वाढणार, कधी वाढणार, कसा वाढणार, किती वाढणार आणि ही जी तेजी आहे ही तेजी अखेर जी इस्रायलमुळे प्राप्त होणार आहे तर या तेजीमध्ये बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, ही जी प्रश्न आहेत तुमच्या मनातील या प्रश्नांची आता उत्तरे घेऊयात की अखेर इस्रायलमध्ये असं काय घडायला लागले की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनच्या भावात 100% इथे येणार प्रचंड तेजी. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता आपल्याला वाटते की बुवा इस्रायलमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणार म्हणजे 100% इस्रायलमध्ये जे उत्पादन आहे सोयाबीनचं ते घटणार आहे.
पण एक गोष्ट तुम्हाला माहीत आहे का की इस्रायल या देशामध्ये सोयाबीनचं उत्पादन होतच नाही. म्हणजे प्रामुख्यानं बघायला गेलं तर इस्रायल मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात पण करत नाही, इस्रायल मोठ्या प्रमाणात सोयाबीनची निर्यात पण करत नाही. म्हणजे इस्रायलचं आणि सोयाबीनचं दूर दूरपर्यंत कसल्याही प्रकारचं इथं नातं नाही. मग इस्रायलचं आणि सोयाबीनचं नातं जर काहीही नसेल तर असं काय घडतंय की ज्याच्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात इस्रायलमुळे प्रचंड तेजी येताना दिसणारे समजावून सांगतो. सध्याच्या कंडिशनला तुम्ही लक्षात घ्या, आशिया खंडाच्या पश्चिम दिशेला जिथं इस्रायल देश स्थित आहे त्याच्या आसपास संघर्ष सुरू आहे आणि हे जे एरिया आहे तर इथं सर्वात जास्त काय होतंय, कच्च्या तेलाचं प्रोडक्शन होतंय आणि याच्यामुळं काय व्हायलं की कच्च्या तेलाची जी निर्यात आहे म्हणजे सप्लाय त्यावरती खूप मोठा परिणाम यामुळं होताना दिसायला लागलाय. समजावून सांगतो की जे कच्चं तेल आहे की ज्याच्यापासून पेट्रोल, डिझेल, नॅचरल गॅस हे सगळं निर्माण होतंय, हे कच्चं तेल मोठ्या प्रमाणात याच एरियातून ट्रान्सपोर्ट होत असते आणि या संघर्षामुळं काय व्हायले की कच्च्या तेलाचे भाव वाढायला सुरू झाले. आता कच्च्या तेलाचे भाव वाढायला सुरू झाले की काय होणार मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाचे भाव वाढणार, याच्यामुळं सोयाबीनचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात वाढणार, हे पहिलं कारण. त्यानंतर जर कच्च्या तेलाचे भाव खूप वाढले तर देश काय करतील, इतर बायोडिझेलचा वापर वाढवतील आणि बायोडिझेलचा वापर वाढवायचं म्हटलं की वापर कशाचा वाढणार, बायोडिझेल तयार करण्यासाठी सोयाबीनचा, म्हणजे हे एक महत्त्वाचं कारण आहे. तर हे जे दोन कारणं आहेत की या दोन कारणामुळे आपल्या देशांतर्गत बाजारात जे इम्पॅक्ट आहे भावावर होणार. पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सीबॉटवर जो सध्या भाव $10.50 प्रति बुशेल्स आहे हा वाढून दिवाळीपर्यंत 11 आणि डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्याला $12 प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसू शकतो. आता हे जे दोन कारण आहेत या दोन कारणासहित देशांतर्गत बाजारामध्ये काय होणार आहे मित्रांनो की मोदी सरकारची 15 ऑक्टोबरपासून खरेदी सुरू होईल आणि मोदी सरकारची खरेदी सुरू झाली की त्या ठिकाणी भावाला आणखी आधार मिळेल. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर इस्रायलच्या या घटनाक्रमामुळे आपल्याला मे बी 31 ऑक्टोबरपर्यंत सोयाबीनचा भाव 100% देशांतर्गत बाजारात 5,000 पार होताना दिसेल. मग इथं विक्री करायची का नाही या प्रश्नाचं उत्तर घेऊयात. तर तुम्हाला सांगतो 15 ऑक्टोबरच्या नंतर सोयाबीनचा भाव 5,000 झाला तर डोळे झाकून तिथं गरजेपुरतं सोयाबीन नाही तर 50% सोयाबीन विक्री करून टाका. कारण डिसेंबर महिन्यात जर बाजारभाव 5,500पर्यंत गेला तर वाटेल चला मी 50% शिल्लक ठेवलं होतं, आज माझा फायदा झाला. आणि जर डिसेंबर महिन्यात बाजारभाव 4.5 म्हणजे घसरला तर वाटेल बरं झालं तेव्हा मी विकलं होतं, आज माझा फायदा झाला. म्हणून मार्केट जेव्हा अस्थिर असते तेव्हा आपण एका कोणत्याही निर्णयावरती स्थिर राहू नये आणि टप्प्याटप्प्याने विक्री करणं हा आपल्यासाठी फायद्याचा सबब किंवा निर्णय या ठिकाणी ठरू शकतो.
तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये मी विश्लेषण केलं आपल्यासमोर की इस्रायलमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात भविष्यात 100% प्रचंड तेजी काय ना. तर हे विश्लेषण कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.